मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही दृश्य आपल्याला सगळीकडे पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय ही आपल्या लाडक्या बाप्पांची अशी भयानक अवस्था पाहून. आपण मोठ्या आनंदात आणि भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा करतो, मग हे विसर्जनानंतर असे दृश्य का पाहायला मिळते? विद्येची देवता असणाऱ्या बाप्पांची आपण ही अशी अवहेलना करतो, हे खूपच भयानक आहे. हे असे दृश्य जर विसर्जनानंतर पाहायला मिळत असतील तर गणेशोत्सव साजरा करण्याचा अधिकार आपल्याला आहे का? मित्रांनो, यावर पर्याय म्हणजे आपण मातीची मूर्ती आणू शकतो किंवा आपल्या घरातच ganapati visarjan करू शकतो किंवा जर PUPची मूर्ती जर तुम्हाला आणायची असेल तर आपण ती दान करू शकतो. मित्रांनो, निसर्ग रिसॉर्ट कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीनं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला ते पाहून मला खूप समाधान वाटले आणि त्यावेळी मला कळले की खरा गणेशोत्सव तर यांनी साजरा केला आहे. आपल्याला असा गणेशोत्सव साजरा केला पाहिजे की ज्यामुळे निसर्गाला पण कोणती हानी पोचणार नाही आणि त्या मूर्तीची पण कोणतीही अवहेलना होणार नाही. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि आपण याच्यावर अजून काय तोडगा काढू शकतो हे मला नक्की कमेंट करून सांगा.